चिटर.
कोणती सीडी आहे?
77. ही शिडीचं नाव आहे ट्रस्ट वरती.
ट्रस्ट वरती.
कोणावर आहे ट्रस्ट?
माझ्यावरती ट्रस्ट करू शकता.
हा, yes.
Trust करू शकता माझ्यावरती.
म्हणून तर तुमची गाडी नाही.
सहा.
सहा. आधी सहा बघूया काय.
त्या साईडला.
सहा मला.
1, 2, 3, 4, 5, 6. अरे इगोइस्टिक. म्हणजे मी 2 मिनिटामध्ये बोललो ना की माझ्यावरती ट्रस्ट करू शकता, तर म्हणजे लगेच इगो आला असं झालं.
सहा कुठचा होता?
नाही, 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 तसं नाही, चुकीचं बोलला.
ओके.
हा काय म्हणाला की माझ्यावरती ट्रस्ट ठेवा, पण तुला मी सांगतो प्रत्येकावरती आपण ट्रस्ट नाही ठेवत या जगात, म्हणून तुला ते गिळला.
ट्रस्ट नाही. म्हणून त्याने
अहंकाराच्या सापाने गिळला.
हा.
अहंकार, अहंकार नाही पाहिजे आपल्याला, काहीच नाही पाहिजे. काय इकडे काय बघ रे.
बघू ना, तोपर्यंत येतील सर्व लाईनीत.
हा.
तीन.
वाचलो रे. 1, 2, 3.
1, 2,
आलो आलो आलो.
आता ह्याला एक पडला पाहिजे.
आलो.
बर्थडे बॉय
जिंकलाय पहिला.
ए बर्थडे बॉय जिंकलेला आहे.
जिंकला आपण पहिला.
जिंकलेला आहे.
आणि बर्थडे बॉयचा दिवस चांगला आहे.
मग या खेळाचा अर्थ काय माहिती का? या खेळाचा अर्थ असा पूर्णपणे होतो, बघ शिडी कुठल्या आल्या, संयम आली, जिद्द आली, म्हणजे त्या शिड्या चढून आपण 7 वर्ष आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलोय. आणि आज खेळामध्ये पण तसा संयम आणि जिद्द दाखवून आपण इथपर्यंत पोहोचलोय. सगळ्यांच्या मागे होतो, सगळ्यांच्या पुढे गेलो. त्या खेळाचा ना म्हणजे एकदम म्हणजे होतो ना परफेक्ट खेळ आहे हा.
आणि आमचं काय इन्स्टंट
इन्स्टंट सक्सेस पाहिजे, इन्स्टंट नाही, ते तुम्हाला प्रयत्न मेहनत करावीच लागणार, त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
हो.
जसा गण्या पुढे गेला पटपट, मागे आला.
मग आता तिघां
जय शिवराय. मी मिलिंद खोत, Jara hatake यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर म्हणजे आजचा आमच्या यूट्यूबवरचा खास दिवस आहे. म्हणजे खास म्हणजे आमचा मित्र रवी, Bhatkanti Ek Pravas RRaviCha यूट्यूब, ज्याचा यूट्यूब चॅनल आहे, त्याचा आज वाढदिवस आहे. आणि आम्ही सगळे यूट्यूबर मित्र, जे आमचे यूट्यूबर मित्र आहेत YT creators ग्रुपमधील, तो वाढदिवस साजरा करणार आहे. हे बघा सोबत आहेत.
नमस्कार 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 मिलिंद खोत नमस्कार.
नमस्कार.
हा सूर्या, सतीश,
सूर्या,
आपली ओळख, आपली ओळख सगळीकडे.
गणेश, दोन गणेश आहेत आणि सांस्कृतिक. तर पाहू वाढदिवस RRaviCha. अलिबागचा राजा विजय असो. आणि हे बघा म्हणजे इथे सगळं चाललंय. चांडाळ चौकडी लिफ्टमधली आणि तो उतरली आहे.
2 नंबर आहे.
हा मग.
किती चार मी दिलं ना?
2 नंबर. चार चार आहे.
चार धाम.
चला रवीकडे आलेलो आहे.
402.
402 जोशी फॅमिली.
रवी कुठे? नाही, नाव तर इथे लिहिलंय रवी.
अरे अरे हा बघ रवी इथे.
सगळे पुढे, आपण मागे.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला चला आता हे बघा.
चला आता फायनली आम्ही घरामध्ये एंट्री करतोय आणि बर्थडे बॉय घरात येतोय.
जोशी फॅमिली, पंचमुखी हनुमान.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
आणि हे बघा हे
ये.
हे बघा.
50,000.
आणि हे आमचे
ते का?
अरे हा याला हा
हे बंद करूया, चालेल.
हा प्रतीक, हा हेलिकॉप्टरने आलाय आणि हा यतीन.
कशात?
मस्त. You fine to I fine.
हा कशाने आला?
Yes.
हा कशाने आला?
हा हा वे कुठ कशाने आलास तू?
ते लहान पोरांचं असतं ना बाईक, त्यात.
गाड्या असा गाडीने आला.
गाडीने.
कशाने?
बाकी बघा सगळी फॅमिली जमलेली आहे.
हा गणेश, मी का मारतो? कधी विचारला?
मी विचारलं मी.
वाढदिवसाविषयी आमच्यासाठी सो बघा.
हा,
अरे माझा आवाज होता काय?
यशने मला विचारलं.
करतो त्याचे मित्र, त्याचे खास मित्र.
यशनी आता यशच्या घरातले आपले व्हिडिओ बघतात, यशच्या
नंतर माझा पण आवाज होता.
हा बघा किती लोक शूट करतात ते बघा.
घरातले आपले व्हिडिओ बघतात. हा इथे बघा कधी हेल्प करतो, म्हणजे घरी यायला सगळं काम करायला लावा.
येईल तो, बोलवा.
अरे आपलं घर आहे, आपण
नंबर द्या खाली.
म्हणजे आता काम फास्ट होऊ शकतो.
मैफिल रंगली आहे हे बघा.
आता रवीचे ब्लॉग्स फटाफट होणार आणि विथ
फटाफट विथ क्वालिटी.
आता मी म्हटलं पहिले ओळखतोय की नाही मला काय माहिती.
RRaviCha बर्थडेसाठी स्पेशल गिफ्ट आणली आहे.
लग्नाची पत्रिका.
नाही नाही, लग्नाची
आता
आणि काय रवी?
पत्रिका नाही, सापशिडी आहे.
हा दिवसाने हा कोण आहे? संस्कृती शिलेदार.
मग बरोबर ओळखलं ना?
माझा सापशिडी आहे. ॲक्च्युली कसं होतं की मोठ्या सापशिडीवर खेळायचं होतं. आम्हाला असा प्लॅन होता की RRaviCha बर्थडे मोठ्या सापशिडीवर, माझी मोठी 20 फुटाची सापशिडी त्याच्यावर खेळायचं होतं,
ह्याची नाही का बड्डे, गेल्या बड्डेला ह्याचीच वार्ता झालेली आपली बैलगाडा.
हा
पण जागा नसल्यामुळे या छोट्या
अक्षयनी नाही का वार्ता केली?
आमचे हातायला तो.
सापशिडीवरती आम्ही खेळणार आहोत आणि रवीलाही बर्थडे गिफ्ट देणार आहोत.
अरे ए आम्ही आहे ना तो विचारलं ना बैलगाडा.
रवी, तुला वाढदिवसा शुभेच्छा. मोठ्या सापशिडीवर खेळायचं होतं पण जमलं नाही.
Thank you. खेळायचं आहे आपल्याला.
खेळायचं आहे पण आपल्याला मोठ्या सापशिडी लुडोवरती खेळायचं, पण ही छोट्या सापशिडीवर आपल्याला इथे सर्वांना खेळायचं आहे म्हणून मी घेऊन आलो आहे.
Yes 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 yes.
बघ,
सापशिडी आपण माहिती ना लहानपणी खेळायचो. जसं तुम्ही आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये बघता की आपण जुन्या गोष्टींना जास्त वाव देतो, म्हणजे जुन्या गोष्टी जास्त शोधत होतो. तर त्यातलंच एक म्हणजे सापशिडी हे आपण लहानपणी खेळायचो, माहिती आहे ना?
हो.
हा, लहानपणी आपण खेळायचो. सो हे माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे.
हो वाव,
पाठी लुडो आहे, सापशिडी बघा, सापशिडी.
आणि इथे लुडो आहे. सो हे दिवस होते जे ना आपण चाळीमध्ये खेळायचो, माहिती आहे ना?
हा अशी आहे. हो हो
लहानपणीचे दिवस आठवले,
हा, चाळीमध्ये आपण हे खेळायचो.
लॉकडाऊनचे दिवस आठवले.
तर आता जर समजा आपण ब्लॉग बनवतो तर आपल्या ब्लॉग माध्यमातून ना आपण ट्राय करूया जेवढे जुने खेळ वगैरे आहेत तर तेवढे परत पुन्हा आणायचे. आणि आता हे सगळे ब्लॉग करतात आहे ना, तर माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आपण ना एक असा ब्लॉग बनवू ना की ज्याच्यामध्ये सगळे जुने खेळ असतील ना, त्या एक एक खेळाला आपण हे करूया. म्हणजे जे पहिल्याचे खेळ, खो खो
हो,
कॅरम बोर्ड
होता किंवा ते
आट्यापाट्या होत्या,
लगोरी,
हा असे वेगवेगळे,
आट्यापाट्या आट्यापाट्या कोणाला माहिती असेल की माहिती
आट्यापाट्या,
हा
नाही.
निगोरच्या
किंवा कोयबाडक होता, ते
कोयबाडा,
निगोरच्या भवरा.
आपले गोट्यांचे खेळ होते, ते आपण पुन्हा आणूया आणि पुन्हा त्या आठवणी जागा करूया.
गोट्यांच्या खेळायचं आठवण झालं.
तर हे गिफ्ट मला खूप आवडलं.
आणि रवीला मी बोलू इच्छितो की मिलिंद, तो पण ही पण सापशिडी काहीतरी युनिकनेस आहे यामध्ये, ते
हा,
हो हो हो.
जरा रवीला एक्सप्लेन कर.
हे सापशिडी म्हणजे मोक्षपट. संत ज्ञानेश्वरांच्या काळातला मोक्षपट म्हटलं जायचं. ती भावंड, तीन भावंड होती, ती भावंड ही लहानपणी खेळायची वगैरे. त्याच धर्तीवर हा सापशिडी आणलेला खेळ आहे.
अच्छा,
याच्यामध्ये जे दुर्गुण आहेत ते साप आहेत, म्हणजे आपल्याला साप आहेत दुर्गुण खाली आणतात, आणि शिडी म्हणजे सद्गुण, म्हणजे आपल्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात वरती आणतात.
चांगल्या गोष्टी, बरोबर बरोबर.
हा हे सापशिडीचा खेळपट आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये सत्य म्हणजे काय तर महात्मा गांधी, तसंच मेहनत म्हणजे सचिन तेंडुलकर, असं युनिकनेस म्हणजे मुलांना पण इंटरेस्ट राहावा आणि तसं वरती जायचंय.
हो नाही ते खालून वर हा, म्हणजे मिनिंगफुल आहे, असं नाहीये नुसतं की मिनिंगफुल आहे त्या गोष्टी.
आणि सापशिडी सोबत पाठी लुडो पण पाहिजे. तर लुडोमध्ये थोडासा मी परिवर्तन केलेलं आहे. बघा, हा लुडो आहे. लुडोमध्ये कसं 4 सेफ झोन असतात ना, त्याच्यामध्ये 2 सेफ झोन आहेत, 2 बॅड झोन आहेत. म्हणजे तुम्ही वाईट केला तर तुम्हाला शिक्षा आहे.
अच्छा,
असं केलेलं आहे. आणि हा मूल्य शिक्षण पण आहे.
म्हणजे थोडक्यात काय, हे चांगल्या गोष्टींना प्रवृत्त, म्हणजे आपण चांगल्या गोष्टी चांगल्या मार्गावरतीच राहावं, हा एक त्या प्रकारचा खेळ आहे.
त्या प्रकारे केलेलं. म्हणजे मूल्य शिक्षण आणि संस्कार, म्हणजे मुलांना खेळता खेळता चांगले संस्कार मिळतील असं आहे.
संस्कार पण मिळतील.
आणि आपण पण खेळू पण.
Yes yes, thank you.
Thank you, धन्यवाद.
ए बाबा,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रतीक आहे, प्रतीक प्रतीक, यतीन आणि यश.
पब्लिक बोलता
कलर वरून का आठवलं?
हा?
रवी परत एकदा असा
आता केक बी आपण काय नंतर कापूया, पण पहिला हे एकदा खेळूया आणि जुन्या गोष्टी जुन्या आठवणीत आपण रमूया. कोण कोण खेळतंय?
मी आहे. मी.
5. हे इथून एक होणार ना?
हा, एक पाच,
दोन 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 दोन
2 3 4 5.
हे 5 वर. हा बरोबर. हा
2. इथे इथे.
सूर्या 6 5.
5.
माझ्या इथे.
हा बरोबर रवीला फॉलो करतोय. हा
नको, सहा नको, सहा नको, सहा नको, सहा नको.
जय शकुनी मामा.
5 मी परत येऊ बरोबर.
5 4.
4.
1 2 3 4.
2.
2. कुठला आहे तुझा?
शिडी मिळाली. अरे शिडी मिळाली.
गप बसायचा असतो, गप बसायचा असतो, बोलायचा नसतो.
बघा आता ह्याला शिडी मिळाली तरी हा वरती जात नाही. याचा अर्थ काय? अपॉर्च्युनिटी मिळते तरी पण वरती जात नाही.
काय रे गणेश?
मग?
शकुनी बघ.
दोन असं काय? काय?
हे ना 45 नाही
इथून
2 शिडी.
अरे इथे आहे ना, हे काय?
अरे हा.
ते माझं आहे, ते माझं आहे.
काय बोलतो? 1 2.
सुपर सूर्या, सुपर सूर्या.
मी बोला आलो असतो इथे.
सूर्या 2 पाहिजे, सूर्या 2 पाहिजे. एक आला.
1
1
48.
घे.
आम्हाला 1 2 येत पडतात.
दोन गणेश पुढे आहेत सगळ्यात.
5.
5.
1 2 3 4 5.
बाबा नाबाद खेळी खेळून जायला.
6.
हा जामच पुढे चाललाय.
कोणती कोटी चाललं?
ए थांब थांब थांब.
सॉरी
सॉरी सॉरी.
5 मागे
सॉरी, असं नाही, चिडायचं नाही.
1 2 3 4 5.
नाही, 1 2 3 4.
इथे होता.
हा 5. तुझा थांब थांब, त्याचा होऊ दे.
थांब, माझा 1 2.
3 4 5 6.
माझा
अरे त्याचा होऊ दे ना.
1 मिनिट.
हा, तुला शिडी मिळाली.
पण मी शिडी मिळाली तर पण जाऊ दे, आपण गेम पुढे गेला. आपण शिडी नको. नाही नाही, शिडी नको आपल्याला. मला ऍक्च्युअली शिडी मिळालेली पण नको.
मी शिडी
सिनेमॅटोग्राफर.
4.
चार.
पण शिडी कुठची होती माहिती आहे कधी?
2, 3, 4.
हा, माहिती आहे. जिद्द.
जिद्द.
परफेक्ट शिडी होती ती.
एक पाहिजे एक.
जिद्दी.
शकुनी एक.
शकुनी मामा, शकुनी मामा.
5.
पाच.
आलेले आहेत.
1, 2, 3, 4, 5. हा ह्याचा अर्थ काय माहिती का सूर्या, मला पण गाडी दे ना.
2 गणेश.
2, 1, 2. आता मला एक शिडी मिळाली.
सीडी मिळाली आहे.
आणि शिडीचं नाव आहे संयम, पेशन्स, जे आपल्याकडे भरपूर आहे.
संयम.
पेशन्स.
22 वरून डायरेक्ट 44.
3.
1, 2, 3.
तुझा जाणार आहे, तुझा आता ते वरती तुला खाली आणणार आहे.
काय किती? 2.
2.
चिटर.
कोणती सीडी आहे?
77. ही शिडीचं नाव आहे ट्रस्ट वरती.
ट्रस्ट वरती.
कोणावर आहे ट्रस्ट?
माझ्यावरती ट्रस्ट करू शकता.
हा, yes.
Trust करू शकता माझ्यावरती.
तुमची गाडी नाही.
6.
6. आधी 6 बघूया काय.
त्या साईडला.
6 मला.
1, 2, 3, 4, 5, 6. अरे इगोइस्टिक. म्हणजे मी 2 मिनिटामध्ये बोललो ना की माझ्यावरती ट्रस्ट करू शकता, तर म्हणजे लगेच इगो आला असं झालं.
साप कुठचा होता?
नाही, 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 तसं नाही, चुकीचं बोलला.
ओके.
हा काय म्हणाला की माझ्यावरती ट्रस्ट ठेवा, पण तुला मी सांगतो प्रत्येकावरती आपण ट्रस्ट नाही ठेवत या जगात, म्हणून तुला ते गिळला.
ट्रस्ट नाही. म्हणून त्याने
अहंकाराच्या सापाने गिळला.
हा.
अहंकार, अहंकार नाही पाहिजे आपल्याला, काहीच नाही पाहिजे. काय इकडे काय बघ रे. हा, वाचलो ना.
59.
परत 7 2
2.
61.
61. वाचलो यार. डायरेक्ट 96 पहिला नंबर होता आपला.
तुझी इकडे.
1, 2, 3.
हा, वा.
तर आता आता आपण कुठली शिडी चढलोय माहितीये का?
91 वर आलाय.
ही शिडी चढलोय, ह्याला म्हणतात सेल्फ कॉन्फिडन्स. मला ही साप शिडी आवडली, कारण की जे जे शिड्या चढलोय ना तर बरोबर आले. 5.
5.
1, 2, 3, 4, 5.
नाही नाही, वाचला.
नाही नाही, इथे आलो ना, उतरलो.
नाही नाही, उतरत नाही.
उतरत नाही.
नाही, नाही.
हा.
फक्त 2.
मला हे माहिती नव्हतं, उतरत नाही. ओके.
पण अविश्वास साप आहे, तुला नाही येणार.
1.
1. कोणती सीडी आहे?
ही शिडी आहे संयम, पेशन्स.
संयम.
बरोबर फॉलो करतोय.
44.
बरोबर फॉलो करतो.
हा, कारण रवी पण इथून 44 वरती आलेला.
हा. 2.
2.
1, 2.
46.
चालेल रे. साप बीप दिसतोय कुठेतरी.
म्हणजे
तू कुठे आहे?
1, 2, 3, 4, 5. आईचा कोण आहे?
6.
ए, 6. आता गेला, 6चा चान्स गेला.
4, 5, 6.
6चा चान्स गेला.
सेल्फिश.
6चा आणि आता टाकायचं आहे.
सेल्फिश.
आणि अशा प्रकारे इथे हा खेळ संपणार आहे.
स्वार्थ कळला ना? स्वार्थ.
नाही नाही, पुढे नाही जाऊ.
परत एकदा 6चा डाव घे, 6चा डाव.
त्याला खाली किती आहे बघ?
2.
एक रडवतो खूप. एक खूप रडवतो.
आता आपण 100 99 वर पोहोचलोय. एक पोहोचलो की आपण गेम जिंकलो.
टाइम टू टाइम मी पंक्च्युअल आहे बघ.
85. 3.
3.
88.
1.
हे येलो आहे ना?
पिवळी आहे ना?
अरे इथे आहे ना.
हा, 1 2 3.
आता काही चान्स नाही आपल्याला, आता लॉक आहे. 4.
4.
85.
सर 1.
1.
4.
4. 2.
मग जाम जात होता आता.
1.
आता आरामशीर येतोय.
89.
सूर्य माझ्या पुढे गेलाय. 6.
6.
1.
ह्याला 6 पडतात रे.
1 2 3 4 5 91.
1 2 3.
ए ए, इकडे मी हा बघ. 1 2 6 91 91.
हे येलो, येलो आहे.
91. आता किती? एक.
नाही, आता एक नाही.
एक नाही.
आता दोन.
एकच एकच.
आता एक त्याचे 4.
ए, नाही, हे फालतूगिरी आहे.
आणि हा सहा.
आणि इकडे साप तुकडा.
एक. असत्य असत्य करतोस तू.
फालतूगिरी आहे रे.
5.
5.
या नशिबाचा खेळ आहे तो रे.
हे प्रभू, हे ईश्वर, ये क्या हो गया?
2.
कोणता तुझं?
4 तरी पडायची परत
6.
6.
6 चढाव घे परत. 2.
2.
41. 5.
5.
गेला रे.
1 2 3 4 5.
हो.
हा तुला काही सोडत नाही. भाई, हम भी साथ चलेंगे.
दोनों दोनों.
यायला मला लय लाल दिलाय धोक्यात.
शकुनी मामा बरोबर गेला.
4.
यार इल्ले.
बघू ना तोपर्यंत येतील सगळे लाईनीत.
हा.
3.
वाचलो रे. 1 2 3.
1 2 3.
आलो आलो आलो.
आता ह्याला एक पडला पाहिजे.
आलो.
बर्थडे बॉय
जिंकलाय पहिला.
एक.
जिंकलो आपण पहिला.
बर्थडे बॉय जिंकलेला आहे.
जिंकलेला आहे.
आणि बर्थडे बॉयचा दिवस चांगला आहे.
मग या खेळाचा अर्थ काय माहिती का? या खेळाचा अर्थ असा पूर्णपणे होतो. बघ, शिडी कुठल्या आल्या? संयम आली, जिद्द आली.
हा.
म्हणजे त्या शिड्या चढून आपण 7 वर्ष आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलोय. आणि आज खेळामध्ये पण तसा संयम आणि जिद्द दाखवून आपण इथपर्यंत पोहोचलोय. सगळ्यांच्या मागे होतो, सगळ्यांच्या पुढे गेलो. त्या खेळाचा ना म्हणजे एकदम म्हणजे होतो ना परफेक्ट खेळ आहे हा.
आणि आमचं काय इन्स्टंट सक्सेस.
इन्स्टंट सक्सेस पाहिजे. इन्स्टंट नाही, ते तुम्हाला प्रयत्न मेहनत करावीच लागणार, त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
हो.
जसा गण्या पुढे गेला पटपट, मागे आला.
मागे आला.
मग आता तिघांमध्ये करायचं ना कंटिन्यू?
करा करा.
करा करा.
हा, कंटिन्यू झाला.
करा करा करा.
बघू.
एक आला.
ए, कसली चिटिंग?
सूर्या लगेच आला. सूर्या आला लगेच.
नाही, अरे मी गोटी सोडली ना, ते फिरून गेला.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, चल दोघं झाले.
चार.
सूर्या पण जिंकलाय.
फॉलो, हा याला फॉलो केलं त्यांनी बरोबर.
चार.
हे तू कसं केलं? मी आहे त्याच्यानंतर.
नाही हा.
मी एक म्हणजे मी काय गोष्टी करतो ना, मी हार मानत नाही. आणि कधी कधी ना खूप लोकांचं म्हणणं असं असतो की यार तू एक लेवलला जातो आणि पुन्हा तू म्हणजे मागे जातो, पण तू बाउन्स बॅक करतो. आणि इथे सेम झालं होतं, 83 वरून मी गेलो 19ला, पुन्हा बाउन्स बॅक केलं, इथपर्यंत आलो आणि गेमला कंप्लीट केलं.
याचा अर्थ काय माहिती काय, ज्याच्या चॅनलवरती ना पहिला मिलियन मिलियन मध्ये व्ह्यू असायचे, नंतर ते चॅनल
अरे वा.
मी पूर्ण 550 व्हिडिओ डिलीट केले.
550.
नंतर तिथे स्टॉप पडला, पण नंतर त्यांनी पुन्हा ते जिवंत केलं.
Stop पडला.
तसंच हे खेळामध्ये पण तसंच झालं.
जसं same.
हो.
म्हणजे लाईफशी कनेक्टेड आपण खेळतो तसं ते बरोबर कनेक्टेड झालं.
लाईफशी
कसलं आणलंय ते पहिलं सापशिडी आहे की काय बोलपट आहे?
बरोबर.
आयुष्याचा बोलपट आहे ते कळत नाही.
दोन दोन गणेश मध्ये आता दोन गणेश.
चला, 91 वरनं दोन वेळा खाली गेलोय मी, आता परत माती होईल.
आता एक चार, एक दोन तीन चार.
चार.
हे बघ 28.
28.
हा चावला असता तरी परवडला असता.
हा, कुठे गेला? 28 झाला, ठेव.
28, 28.
काय आता काय?
28.
याचा अर्थ काय माहिती काय, हा कधीच्या काही ब्लॉग बनवतो.
हे काय होतं? तो चावला होता ते काय होतं?
सहा.
काय काय?
हा अविश्वास.
अविश्वास.
कधीच्या काही ब्लॉग बनवतो.
हो, अविश्वास.
हे त्याला दे. हा तुला सहा पडले ना. एक सात.
एक
दोघं.
एक दोन
आता
वरती वरती.
तीन चार पाच.
हा, तेच ते.
घड्या बोलतोय, साप आहे का बघतोय बघतोय काय?
ए, थांब, मी कुठं होतो?
काय बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे, साप आहे.
एक दोन तीन
चार पाच.
पाच पाच नाही.
68 वर होते, 68 वर होते, 68.
68 वर होते. मी आताच बोललो होतो, याला सापाने चावला, खूप हसलेला, मनापासून हसलेला. बघ मग इथे हा कोणत्या सापाने चावला तुला?
एक.
73 वाला, 7.
लय घाणेरडा आहे रे तो, anaconda.
शिडी आली.
चला. 6, 6 आणि 3, 6 आणि 3.
चार.
चार.
एक, दोन,
तीन. हा गळा, cheers, गळा आता प्रसाद, हा.
तो असा करतोय.
गड्या तीन पाड तीन. अरे शिडी बी आली गाड्याला डायरेक्ट.
आता चालू करतो हा.
आता रखडलं इथे. तोपर्यंत दोन.
दोन.
तोपर्यंत गणेश आहे.
सहा.
एक, दोन तीन चार पाच सहा.
तो ट्राय करतो पण नाही होत ना, नाही चालत, व्ह्यू नाही येत. तो ट्राय करतो पण व्ह्यू येत नाही.
ठीक आहे. परत काय ना?
गणपती बाप्पा मोरया.
सहा. परत खेळ.
एक हळू पड, हळू.
गणेश.
तुला फक्त 1, 2, 3.
सापशिडीचा खेळ बघितलात ना, मजा आली ना? आणि आता सुट्टीचे दिवस सुरू होणार आहेत आणि लहान मुलं जास्तीत जास्त, आम्ही लहानपणी खेळायचो सुट्टीमध्ये वगैरे, तर तुम्हाला मजा आली ना, तर तुम्ही पण सुट्टीमध्ये खेळा सापशिडी, एन्जॉय.
आणि असं सापशिडी जर हवं असेल, हा असं युनिक सापशिडी, मग कोणा कसं कॉन्टॅक्ट करायचं तुम्हाला?
युनिक सापशिडी हवं असेल तर माझा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ॲड्रेस देईन, त्या ॲड्रेसवर मला संपर्क साधा.
आणि एकदा तुमचा नंबर पण मेन्शन करा.
माझा नंबर आहे 9821546942.
नाही, पण हा प्रत्येकाने हा खरंच खेळ खेळा, आपले जुने दिवस आठवण करा. आता आम्ही एवढे प्रत्येकजण कोण ना कोण कुठे ना कुठे कामधंद्याला आहोत, तर ह्या बिझी जीवनातून पण ना तुम्ही तुमच्या मम्मी पप्पांसोबत म्हणजे ते दिवस पुन्हा आठवू शकता, लहानपणीचे दिवस. सो हा खेळ इतका भारी आहे. आणि या खेळांमध्ये नुसतं तुम्हाला खेळ नाही, तर तुम्हाला तुमची जे लहान मुलं आहेत त्यांना संयम म्हणजे काय, पेशन्स म्हणजे काय, किंवा इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्रपणे तुम्ही कसं काम करू शकता, किंवा असं मिनिंगफुल ही पूर्णपणे पंक्च्युअलिटी म्हणजे वेळेचं तुम्ही महत्त्व सांगू शकता. आणि त्या वेळेच्या महत्त्वाने म्हणजे या सगळ्या शिड्या चढल्याने काय होतं, कसं होतं, ह्या पूर्ण खेळ हा एक मिनिंगफुल खेळ आहे. म्हणजे तुम्ही त्याला मिनिंगफुल घेऊ शकता आणि त्या मुलांना तुम्ही सांगू शकता, दाखवू शकता, त्यांच्यासोबत एन्जॉय करू शकता. तर हा खेळ मला खूप आवडला. तर मी आणि माझ्या बाबांबरोबर खेळेन, आम्ही खेळ आणि त्याचा पण एक ब्लॉग बनेल आणि त्याच्यामध्ये दाखवेन की कोण जिंकलं, तो आम्ही कॉम्पिटिशनचा ब्लॉग बनवू. सो मिलिंद मला खूप आवडलं आहे मस्त. आणि तुझी इच्छा होती मी खेळावं आणि आज मी पहिला आलो.
रवी,
तोच आहे, तोच आहे.
सापशिडीची मजा झाली. आता आहे महत्वाचा कार्यक्रम, केक कापणे. RRaviCha सोबत आहे हा दुसरा RRaviCha, आणि बाजू सोबत आहे दुसरा आहे पप्पू. पप्पू, आता पप्पू नाव मला समजलं आहे.
अशी माणसं खूप कमी असतात.
कमी असतात.
सो त्यामुळे ना तो आपल्या एकदम घरातला एकदम प्रतीक आहे ना, छोटा प्रतीक कॅमेरा पकडलाय, पण मोठा प्रतीक सोनावणे तो उज्जैनला गेले दर्शनासाठी, नाही तर तो एक राहिला.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
यशस्वी भाऊ.
तू शिड्या चढ पहिला.
हरवलंय मला.
दीर्घायुष्य लाभो, जीवनात यशस्वी व्हावं, तसं यशस्वी 1 मिलियन लवकरच व्हावं.
1 मिलियन अजून आपल्याला ते मगाशी काय आपण ठेवलं, पेशन्स.
पेशन्स ठेवले पंक्च्युअलिटी पण तुझी आहे, पंक्च्युअलिटी आणि पेशन्स.
आणि काय पंक्च्युअलिटी.
लवकरात लवकर 1 मिलियन होऊन दे रे महाराजा.
असाच आमच्यावरती तुझा आशीर्वाद होऊन दे रे महाराजा.
होय महाराजा.
आणि तुझ्यासोबत आमचे पण वय 1 लाख सबस्क्रायबर होऊन दे रे महाराजा.
होय महाराजा.
मी तुझं वय किती?
हा, 50 50 वय, 50 ना, 3 वर्ष बाकी आहेत 50 वय.
डायरेक्ट वय विचारतो म्हणजे काय माहिती का, आपण पाया पडायला ना.
सांगितले. अरे नको.
वयाने मोठा आहेस बाबा, बाकीचे मला माहिती आहे.
अनुभवाने तू मोठा आहेस ना.
नाही नाही, असं कसं?
ठीक आहे, चला. अजून कोण आहे? अजून एक.
मावशीला विचारतो ना की माझं लग्न झाल्यावर कसं तुला कसं होणार? तेव्हा जरा तुला समजेल. यांना काय बोलता येत नाही, काय नाही. त्याचं कारण आहे, ते नंतर सांगतो. चल, आम्ही केक कट करतो. आपण हे असं डायरेक्ट कट करूया. 1 2 2.5
साडेसाडेतीन.
साडेसाडेतीन.
आता हे दोन केक, आता तिसरा केक कट करायला देतो मी यतीनला, कारण की यतीनचा पण उद्या बर्थडे आहे. तर आज आपण त्याचा पण बर्थडे या निमित्ताने करूया.
या निमित्ताने.
चला.
हो यतीन, ऍडव्हान्स मध्ये तुला
नाही नाही, नंतर तू
अरे एकत्र करूया या.
हॅपी बर्थडे.
एकत्र करूया.
गणेश, थोडं थोडं मला.
1 2 3.
परत.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Yatin. Happy birthday to you.
अरे नाही तर तुम्हाला फॉलो करतो ना, अख्खा खा मला. कशी बोलत असतो. कुठलाही असेल ना, तर मी कुठलाही प्रॉब्लेम बिब्लेम असेल ना, तर मी यांच्याशी पहिले डिस्कस करतो.
बाबांकडनं खा.
बाबांनी विचारलं, बाबा भडकतात नाव, बाबा भडकतात नाव.
करके तो बाबा आहे.
मध्ये नको जाऊ.
है आंखों के तारे आए हैं, अवध में राम आए हैं. पल पल में राम, युग युग में राम, मन मन में राम, कण कण में राम.
शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवारी. शिर्डी वाले, क्या बात है. लय ग आई, लय ग तुझ्या दर्शनाला.
आईचा माझ्या खेळतोय वारा, कारलेच्या डोंगराला आईचा माझ्या खेळतोय वारा, कारलेच्या डोंगराला आई मी
आलंय ग, आलंय ग.
आई तुझ्या दर्शनाला, आई मी आलोय ग, आलोय ग, आई
तुझ्या दर्शनाला.
मस्त आहे.
वा वा वा, एक नंबर.
सेवा करताना, मनोभावे सेवा करताना.
चला, भंडाऱ्याला सुरुवात झालेली आहे.
ओम.
अरे वा, आलाय.
आपले 2 तासापूर्वी शूट चालू आहे सूर्याबाईचा. भरपूर
आलाय. हे व्हेज आहे ना? व्हेज आहे ना? व्हेज आहे.
गुलाबजामुन.
तर आता सगळ्या RRaviCha बड्डेला आलेले आहेत आणि सगळे आक्रमण करतायत.
असं करतो तर ही जी मुवमेंट असते ना,
हा.
ते ट्रान्झिशन होऊन जाते, ट्रान्झिशन होऊन जाते.
आणि हे कुठे मोशन इफेक्ट वर ते ट्रान्झिशन आणावं लागतं, पण तुला हे direct camera मित्रांनो, गणेश आहे, गणेशला काही प्रॉब्लेम आहे.
मग आता मी काय प्रॉब्लेम होता, सॉल्व्ह झाला, पण काय झालं?
कसा प्रॉब्लेम होता?
अरे तेच, व्हिडिओ कसा मोबाईल पकडायचा, मोबाईल.
काय तुझा एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय? म्हणजे vlog मध्ये कॅमेरा कॅमेरा हँडल जमत नाही.
Exactly कॅमेरा हँडल करायचा.
तर आता आपल्याला सांगतोय की ट्रान्झिशन कसे मारतात, बरोबर?
बरोबर.
तर आता आपण याला सांगूया.
अर्धा एडिटच झालं ते समज, कारण word to word, word to word जात आहे. तुला मशीनवरती काम करायची गरज नाही ते. ही सोपी आयडिया आहे काम करायची.
हा.
आता ह्यांनी तुला सांगतो, ह्यांनी काय बेनिफिट.
मंडळी, वाढदिवसाचा जल्लोष तुम्ही बघितला का? Jara hatake असा जल्लोष होता, Jara hatake असा ब्लॉग होता. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण त्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.